अमित देशमुख व धीरज देशमुख यांची पोहरेगावची सभा उधळून लावणार. सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वपक्षीय नेत्यांना गावबंदीचा इशारा. सध्या सगळीकडे लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना प्रत्येक पक्ष आपला उमेदवार इतरांपेक्षा काय वेगळा करू शकतो यासाठी अहोरात्र प्रचारसभा, कॉर्नर बैठका घेण्यावर जोर धरत असतानाच दुसरीकडे मौजे पोहरेगाव येथील तरुणाईने पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभे केले आहे. 28 एप्रिल रोजी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या प्रचाराच्या समर्थनार्थ लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री अमित देशमुख, लातूर ग्रामीणचे विद्यमान आमदार धीरज देशमुख यांच्या समवेत विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी सभा होणार आहे. सदरील होणारी प्रचारसभा ही पूर्णपणे उधळून टाकण्यासाठी पोहरेगावातील मराठा तरुण सरसावले आहेत. त्यांनी सरळ सरळ उद्या होणाऱ्या सभेत सर्वपक्षीय नेत्यांना गावबंदी असून त्यांचा तीव्र निषेध करण्यात येईल असा इशारा पोहरेगाव येथील सकल मराठा समाजाच्या तरुणांनी यावेळी दिला आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.
आज पोहरेगावच्या वतीने पोहरेगावमध्ये कोणत्याही राजकीय पुढाऱ्याची सभा होऊ देणार नाहीत किंवा जे बी पुढारी येतील त्या पुढाऱ्यांना सकल मराठा समाज पोहरेगावच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात येईल. आणि जे कोणी नेते येतील, जे कोणी माणसे येतील, राजकीय पुढाऱ्याची चाटुगिरी करणाऱ्या नेत्यांना सकल मराठा समाज ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे पोहरेगावमध्ये इथून पुढे कोणताही नेता येऊ जा, राजकीय नेत्यांना सक्त म्हणजे सक्त पोहरेगाव सकल मराठा समाज ही जाहीर निषेध व्यक्त करणार आहे.
आज आमच्यावर 8 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तहसील व पोलीस निरीक्षक साहेब यांना आम्ही निवेदन दिलं, तर तहसीलदार यांना निवेदन देऊन सुद्धा आमच्यावर आज गुन्हे दाखल केले. कारण लोकशाहीमध्ये 2.5 तास रास्ता रोको आंदोलनाचा अधिकार ह्या लोकशाही पद्धतीने असताना आमच्यावर कुणाच्या दबावाखाली आमच्यावर गुन्हे नोंद झालेत, याच्यामुळे आमचा जाहीर निषेध राहणार आहे. आणि कुठल्याही राजकीय पुढाऱ्याने आमच्यावर झालेल्या गुन्ह्याचा एक शब्दही काढून त्यांच्याकडून आम्हाला विचारपूस सुद्धा करण्यात आला नाही किंवा तुमच्यावर कशामुळे गुन्हे दाखल झालेत. कुठल्याच राजकीय पुढाऱ्यांना आम्हाला विचारलं नाही. कारण आम्ही आज लढत आहोत ती आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी आणि आम्ही लढत राहणार, मरण आले तरी लढत राहणार. एक मराठा, एक मराठा. उद्या सकाळी सर्वांनी ठीक 9 वाजता सकल मराठा समाजाच्या वतीने दक्षिणमुखी हनुमान मंदिरापाशी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. एकच मिशन, एकच मिशन.
आणि ज्या वेळेस माझ्या समाज बांधवावर केसेस झाले, 8 समाज बांधवावर, अमित देशमुख कुठे गेलते? धीरज भाया कुठे गेलते? आमचा आमदार आहे ते धीरज भाया देशमुख कुठे गेलते? आम्ही त्यांना बहुमताने निवडून दिले ग्रामीण भागातून.
आज मराठा समाजावर अन्याय व्हायला, अन्याय होत असताना ही का हे सगळे राजकीय पुढारी आमच्यावर बघा हसत आहेत.
कोणी द्यायला तयार नाही.
कारण आम्ही आज रस्त्यावर उतरून आंदोलन केलं तर ते आम्हाला हसत आहेत का आमच्यावर गुन्हे होत आहेत म्हणून का आम्हाला कोण दाबण्यात येतं? आमच्यावर दबाव आणून हे षडयंत्र बनवत आहेत का? कुणाच्या दबावाखाली काम करीत आहे पोलीस प्रशासन, तहसीलदार मॅडम हे कुणाच्या दबावाखाली आम्हाला निवेदन देऊ आम्हाला समज देण्यात येत आहे. आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि आमचा येणाऱ्या काळात जाहीर निषेध कोणत्याही राजकीय पुढाऱ्याला आणि पक्षाला जाहीर निषेध राहणार आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमचा जाहीर निषेध होणार आहे.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, एकच मिशन मराठा आरक्षण, एकच मिशन
मराठा आरक्षण.